जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय सतरा, श्रद्धात्रय विभाग योग, श्लोक चोवीसावा.
ॐ तत् सत् इति निर्देशो ब्रह्मणः त्रिविधः स्मृतः. ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, हे तीन शब्द म्हणजेच ओम, तत् आणि सत हे मी प्रतिकात्मकपणे ब्रह्म किंवा परमपरम सत्य म्हणून दर्शवण्यासाठी विहित केलेले आहेत. ब्राह्मण म्हणजे वेद. वेद यज्ञ प्रकट करतात आणि ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे ते आहेत ज्यांच्यावर वेदांचा अभ्यास आणि जतन करण्याची जबाबदारी आहे. अशा प्रकारे वेदांमध्ये सांगितलेले वेद, यज्ञ, वेदांचा अभ्यास करणारे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे ओम, तत् आणि सत या तीन ध्वनींनी सूचित केले जावेत असे मी आधी सांगितले आहे. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की ब्रह्म, वेद, वैदिक यज्ञ आणि वेदांचा अभ्यास करणारे हे ओम, तत्, सत या तीन शब्दांशी संबंधित आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा आपण ओम, तत्, सत हे तीन शब्द ऐकतो आणि उच्चारतो तेव्हा परब्रह्म, वैदिक यज्ञ यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वेदांचे स्मरण करूया आणि वेदांच्या अभ्यासाची जबाबदारी घेणारे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांचे स्मरण करूया. श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना, केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
ॐ तत्सदिति निर्देशो ब्रह्मणः त्रिविधः स्मृतः। ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
ॐ तत् सत् इति निर्देशो ब्रह्मणः त्रिविधः स्मृतः। ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. ॐ ॐ तत्सदिति निर्देशो ब्रह्मणः त्रिविधः स्मृतः। ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा.